जय गजानन मंडळी. श्री gajananmaharaj चरित्राचा अवलोकन करत असताना किंवा त्यावर चर्चा करत असताना अनेक गोष्टी आपल्या लक्षात येतात किंवा कुठल्याही ईश्वरी तत्वाचं चिंतन करत असताना आपल्याला अनेक गोष्टी लक्षात येतात. मात्र त्या गोष्टी लक्षात येऊन सुद्धा आपण त्या पद्धतीने वागत नाही. बऱ्याचदा असं होतं की आपण मंदिरामध्ये जातो, जुनी लोक म्हणायची की देव देवळात आणि चित्त खेटरात, तर ते काही उगाच म्हणत नव्हते. तर बऱ्याचदा आपण मंदिरामध्ये जातो, तर मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर आपण ईश्वराला शरण जाण्यासाठी जातो, मात्र आपलं मन कुठेतरी अस्थिर असतं, चलबिचल असतं, निर्विकार नसतं, ईश्वराला पूर्णपणे समर्पित झालेलं नसतं, कुठेतरी आपल्या मनामध्ये अहंकार असतो आणि मग त्याच गोष्टीचे अनुकूल प्रतिकूल परिणाम आपल्याला येत असतात. आणि gajananmaharaj चरित्रामध्ये सुद्धा अशा छोट्या मोठ्या गोष्टी आहेत की त्या छोट्या मोठ्या गोष्टीतून आपण प्रेरणा घ्यायची असते, त्या प्रेरक प्रसंगातून आपण आपल्याबद्दल अनुभूती घ्यायची असते, अनुभव घ्यायचे असतात. आणि मग गजानन महाराजांकडे एक प्रतिष्ठित श्रीमंत व्यक्ती येतो आणि मग हातामध्ये नैवेद्य, मनामध्ये अपेक्षा आहे. महाराज त्या अन्नाकडे पाहतात पण ते स्वीकारत नाही. महाराज काही वेळा ते अन्न बाजूला सुद्धा सारतात आणि मग त्या माणसाच्या मनात एकच भावना उरते की हा आपला अपमान आहे आणि तो तिथून निघून जातो, चिडलेला असतो, दुखावलेला असतो. असे प्रसंग gajananmaharaj विजय ग्रंथाच्या अध्यायामध्ये, चरित्रामध्ये आहेत. आणि मग प्रश्न विचारला जातो की खरंच हा अपमान झाला होता का, की त्याच्या अहंकाराला तो धक्का पोहोचला होता. आणि मग भक्ती म्हणजे देवाला देणं नाही. देव कुठल्याही अपेक्षेनं बसलेला नाही तुमच्याकडे. देवाला फक्त भाव हवाय, तुमच्याकडून निरपेक्ष भावना हवी. आणि मग परपीडा ते परोपकार ही जी काही संत विचारांची भावना आहे तर ती भावना आपल्याला जपता आली पाहिजे. चंद्रशेखर गोखल्यांच्या एक कवितेची ओळ आहे की बऱ्याचदा आपण देवळात जाऊन दुकानात गेल्यासारखं वागतो आणि मग चार आठाने टाकून काहीतरी मागतो. ही भावना कुठेतरी आपण सोडून दिली पाहिजे. बऱ्याचदा एखाद्याच्या दारामध्ये एखादं फुलझाड असतं आणि मग ते फुलझाड आपण देवपूजेसाठी अक्षरशः लुचून आणतो, लुटून आणतो. तर झाडावरून प्राजक्त ओघळतो, त्याचा आवाज होत नाही, याचा अर्थ असा मुळीच नसतो की त्याला इजा होत नाही. देवाला किती फुलं वाहायची, कसे वाहायची, कशासाठी वाहायची हे सुद्धा आपल्याला ठरवता आलं पाहिजे. आणि मग बऱ्याचदा आपण गावखेड्यामध्ये सप्त्याचं प्रयोजन असतं किंवा मंदिराचं बांधणीचा कार्यक्रम असतो आणि मग अशा वेळी आपण आपल्याच गावातील भावकीला किंवा सोयरल धोरला लोकांना आपण वर्गणीसाठी आग्रह धरतो आणि मग वर्गणी जमा करणाऱ्याला त्याचा दोष लागतो की देणाऱ्याला लागतो, कारण त्याचं एखाद्याची बऱ्याचदा देणाऱ्याची ऐपत नसते, इच्छा नसते, तरी सुद्धा त्याला द्यावे लागते. मग खरंच त्यातून पुण्य मिळतं का? सुरुवातीच्या भागामध्ये जशी आपण चर्चा केली की आपण पाप पुण्याची संकल्पना पहिल्यांदा स्वीकारली पाहिजे, त्याच्यानंतर आपण आपला अहंकार त्यागला पाहिजे. तोच पहिल्या सुरुवात आहे की ईश्वर प्राप्तीची किंवा ईश्वर भक्ती मार्गाची ती सुरुवात असते, असं आपण यापूर्वीच्या भागामध्ये बघितलेलं आहे. तेव्हा भक्ती म्हणजे व्यवहार नाही, देव हा दुकान नाही आणि आपण त्यातील ग्राहक नाही. तेव्हा आदर्श भक्ती मार्ग कशाला म्हणायचं, तर अपेक्षा न ठेवता देणं, मान नको, प्रसिद्धी नको, देवाने मान दिला नाही किंवा एखाद्या भक्ताने मान दिला नाही किंवा आपल्या सहभक्ताने मान दिला नाही म्हणून रुसायचं नसतं, रागवायचं नसतं, त्रागा करायचा नसतो. आणि मग gajananmaharaj लोकांना केवळ आनंद देत नाहीत तर तुमचं मन शुद्ध करण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नसल काही लिहायचं तर निदान जय गजानन तरी कॉमेंट.